नेमकी भरायच्या टायमाला, नेमकी भरायच्या टायमाला आड येतय तुझं लुगड. चलो शिवबा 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 सोळाव्या वर्षात लढला. अरे शिवबा सोळाव्या शिवबा सोळाव्या शिवबा सोळाव्या शिवबा सोळाव्या वर्षात लढला. अरे शिवबा सोळाव्या वर्षात लढला र, शिवबा सोळाव्या वर्षात लढला र, शिवबा सोळाव्या वर्षात लढला र, वाघावानी तो वैऱ्याला भिडला. ए! मग जिजा मातेच्या जिजा मातेच्या जिजा मातेच्या जिजा मातेच्या जिजा मातेच्या तालमीत घडला घडला घडला. जिजा मातेच्या तालमीत घडला घडला घडला. शिवबा सोळाव्या वर्षात ए शिवबा सोळाव्या वर्षात लढला र, वाघावानी तो वैर्याला भिडला.
शिवबा सोळाव्या वर्षात लढला, तो वैऱ्याला भिडला. शिवबा सोळाव्या वर्षात लढला, वाघावानी तो वैऱ्याला भिडला. शिवबा सोळाव्या तो वैऱ्याला भिडला.
हा शिवबा सोळाव्या वर्षात लढला, वाघावानी तो वैर्याला भिडला. म्हणून राजा रयतेचा राजा रयतेचा लई लई गुणी, राजा
लय गुणी, राजा रयतेचा लय लय गुणी, राजा रयतेचा लय लय गुणी,
राजा रयतेचा लई लई धनी, राजा रयतेचा लई लई गुणी, हिंदवी स्वराज्याचा तो धणी.
स्वराज्याचा तो धनी, स्वराज्याचा तो धनी, स्वराज्याचा तो धनी.
शिवरायाला मुजरा करी, शिवरायाला मुजरा करी, राज सुनील तो वाचुनी.
राज सुनील तो वाचुनी, राज सुनील तो वाचुनी, राज सुनील तो वाचुनी.
भगवा झेंडा, भगवा झेंडा नवी फडफडला र, भगवा झेंडा नवी फडफडला र, वाघावाने तो वैऱ्याला वेळला र. शिवबा सोळाव्या वर्षात, शिवबा सोळाव्या वर्षात लढला लढला लढला, शिवबा सोळाव्या वर्षात लढला र, वाघावाने तो आला. सर्व सर्व प्रेक्षकांचे आभार मानतो, कारण अजूनपर्यंत मला साथ दिलेली आहे, कारण दोघांनाही साथ दिलेली आहे. शेवटी कलावंत आहोत, इथे कोणी राग मानायचा नाही आहे. मयंक पवार, नैतिक पवार, दादू पवार यांच्याकडून देखील धमधम आलेला आहे. चलो मेरी फेमस रमाई, मेरी नहीं फेमस रमाई. Hello hello बांधवांनो, सर्वांनी मला दोघांनाही कला कलावंतांना भरपूर प्रतिसाद, चांगलं प्रेम दिलं. या ठिकाणी शेवटची कार्यक्रमाची जयंती गीत, आपलं रमाई गीत मी सादर करत आहे. फेमस रमाई, कारण माझ्या आवडीची रमाई गात आहे. आ हॅलो. आ आ आ की आदर्श माहुल्यानो, आदर्श माहुल्यानो, की आदर्श माऊल्यानो, त्या रमाईचा घ्या ग ज्योती सावित्री त्या जिजाईचा घ्या ग. कारण आदर्श माऊल्यांनो त्या रमाईचा घ्या ग, ज्योती सावित्री त्या जिजाईचा घ्या ग. गर्भात जिने वाढविला कोहिनूर भारताचा, धन्य ती माऊली भीमाईचा घ्या ग.
धन्य त्या माऊलीचा रमाईचा घ्या ग.
सुंदर असं गाणं बांधवांनो, रमाई गीत तुमच्या भेटीला सादर करत आहे. जमल्या या लेकी बाळी, जमल्या या लेकी बाळी, चुगली नको ग चहाडी. जमल्या या लेकी बाळी, चुगली नको ग चहाडी, मारू नको फुकाची बडाई. इसको बोलते, अरे मारू नको फुकाची बडाई. मग अग बाई, अग बाई ग, अग बाई, वागण्यात दिसू दे रमाई.
वागण्यात दिसू दे रमाई.
म्हणून सुशील खैरे बघा, खरंच रमाई महिलांनो, रमाई आचरणामध्ये आणा. बघा आजच्या मुली काय करतात, माई मावल्यांनो, आजच्या मुली काय करतात बघा. प्लास्टिक वापरले, प्लास्टिक वापरले हिल्स, हिल्स माहिती आहे, हिल्स, हिल्स बनवण्यासाठी प्लास्टिक वापरले, हिल्स बनवण्यासाठी लोखंडाची गरज लागते ग्रिल्स बनवण्यासाठी. प्लास्टिक वापरले जाते हिल्स बनवण्यासाठी, हिल्स बनवण्यासाठी लोखंडाची गरज लागते ग्रिल्स बनवण्यासाठी. कुणाल रमाईचे गुण आचरणात आणण्याची गरज असताना, कुणाल रमाईचे गुण आचरणात आण-, आणण्याची गरज असताना, अरे हल्लीच्या मुले, हल्लीच्या मुली रमाईच्या गाण्याचा वापर करतात रील्स बनवण्यासाठी, रील्स, रील्स, रील्स बनवण्यासाठी. कारण हल्लीच्या मुली रमाईच्या गाण्याचा वापर करतात रील्स बनवण्यासाठी, रील्स. म्हणून आली संकटे धावून ये. बघा रमाई कशी होती माझी, रमाई कशी होती. आली संकटे धावूनी, आली संकटे धावूनी, जरी एक मागे एक,
आली संकटे धावूनी जरी एक मागे एक, आली संकटे धावूनी जरी एक मागे एक,
आली संकटे आली संकटे धावूनी, जरी एक मागे एक, आली संकटे
संकटे धावूनी जरी एक मागे एक, आली संकटे धावूनी जरी एक मागे एक.
पण वाट ती कधी ना चुकली, वाट ती कधी ना चुकली, वणंद कराची लेक.
वाटते कधी ना चुकली वनंद कराची लेक, वाटना कधी ना चुकली वनंद कराची लेक.
कशी होती रमाई माझ्या माय मावल्यांनो बघा कशी होती. जिद्दी आणि स्वाभिमानी, जिद्दी आणि स्वाभिमानी, हो, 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 हो.
जिद्दी आणि स्वाभिमानी, जिद्दी आणि स्वाभिमानी बाबासाहेबांच्या वाणी.
जिद्दी आणि स्वाभिमानी बाबासाहेबाच्या वाणी, जिद्दी आणि स्वाभिमानी बाबासाहेबाच्या वाणी.
जिद्दी आणि स्वाभिमानी बाबासाहेबांच्या वाणी, संकटाशी लढली ती लढाई, संकटाशी लढली ती लढाई. हो अग बाई वागण्यात दिसू दे रमाई.
वागण्यात दिसू दे रमाई, वागण्यात दिसू दे रमाई,
उशीर खूप झालेला आहे,
वागण्यात दिसू दे रमाई.
उशीर झालेला आहे खूप. मॅडमचा पण आपला टर्न ऐकायचा आहे, मॅडमचे आपल्याला दोन तीन गाणे ऐकायचे आहेत, त्यामुळे जमल्या या लेकी बाळी, जमल्या या लेकी बाळी, जमल्या या लेकी बाळी, चुगली नको ग चहाळे,
लेकी बाळी चुगली नको गचहाळी, जमल्या लेकी बाळी चुगली नको गचहाळी.
मारू नको फुकाची बडाई, मारू नको फुकाची बडाई. हो अग बाई वागण्यात दिसू दे रमाई. सर्व आयोजकांचं, संयोजकांचं इथे मी आभार मानतो. कुडुपकर भावकीचं, महिला मंडळ.